तुम्ही थांबाल ना गवलेला घेईपर्यंत, शेवटपर्यंत थांबा, नाही तर टांगा पलटीने घोडं फरार, काय फायदा आहे का? तुमचा आदरच आहे, माझ्या येईल, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, पेन्शन घ्यायची. यांना 1500 आहे. आणखीन पुढे नवीन सरकार बदललं की लाडका भाऊ योजना येणार आहे, त्याला 3000 आहे. मी असं ऐकलं, तुम्ही टेन्शन घ्या, धीर नाही सोडायचा. ऐका मित्रांनो, मी मगाशी बोलल्याप्रमाणे काही माणसांची मानसिकता असते, सुंब जळला तरी पील त्यांचा तुटत नाही, पिलातच राहणार तो. जर शाप जळलाय सुंब, पण पील काय सुटाय सोडाय मागत नाही. अशातले काही लोक असतात. मी बुवाना बोलत पांडुरंग हरी असं वाटायला नको, आणि शायरांना मानच देतो निश्चितपणे, परंतु मित्रांनो जरा वेगळं काहीतरी. आज खेडेकर कुटुंबाने सत्कार केला आम्हा तिन्ही दावादादांना सुद्धा, संजय दादांना, मला, बुवांना सुद्धा राधाकृष्णाची मूर्ती भेट दिली, कायमस्वरूपी आठवण राहील. मग त्या प्रेमाची जाण ठेवून या ठिकाणी गवळण सादर करणार आहे. थोडासा टोला आहे है ना, मी देवाला नाही बोलणार, मी बुवाला बोलत, दोन चार शिव्या देईन पण पटवून देईन, टेन्शन नाही घ्यायचं, देवाला नाही बोलणार ऐका. म्हणून गवळण आज गवळण मी घेणार होतो निश्चितपणे. दिनेशाला आहेत, बरीचशी मंडळी आहेत. मोरड्यामध्ये बुवांची आणि माझीच बारी होती 2 वर्षापूर्वीची. त्या ठिकाणी मी एक मुखडा गायला होता. मी अजून गवळण पूर्ण नाही केली, आज थोडासा बदल केला होता. मी आज गवळण घेणार होतो, सुंदर गवळण मुखडा ऐकवतो आणि माझी गवळण तुम्हाला देतो. फक्त मुखडा ऐका कसा आहे. चाल हीच होती जी गाण्याला घेतली ती थोडीशी. द्वापार युगाची सांगते कहाणी, जरा बदल ऐकलं असेल कोणीतरी. द्वापार युगाची राधा सांगते कहाणी, अरे कशी जीव लावू मी त्या नयाची राणी, हे ऐकून घे कान्हा प्रीत साख्या साजना. सुंदर गवळण आहे, कधीतरी करीन पूर्ण निश्चित. आज आणली होती, पण मी काय म्हटलंय, वाकड्या मेढीला वाकडा नेम काढायला लागतोय, असल्या गवळणी यांना नाही पटत. मी थोडासा वाकड्यात बोलतो. कृष्णाचे सवंगडी होते, राधेला कृष्णाला बोलणार नाही, आज देवाला बोलणार नाही सांगितलं. गवळण ऐका शाहीर, तुम्ही पण ऐका काय म्हणायचं आहे. वर्मा बोट ठेवणार पण शास्त्राचा त्याला आधार धरून ठेवणार. तुम्हाला वैयक्तिक घ्यायचं असेल त्याला आपला दोष नाही, ती कर्माची फळं आहेत प्रत्येकाच्या, तो आमचा दोष नाही, तो योगायोग आहे सर. हा, त्यामुळे तुम्ही राग नाही म्हणायचा. ऐका काय म्हणतोय कृष्णाचे सवंगडी आणि त्या सवंगड्यांच्या लीला आपण सर्वांनी ऐकलेल्या आहेत. अभ्यासक मंडळी, वाचक मंडळी इकडे आहेत आणि मी त्या सवंगड्यांवर या ठिकाणी त्या गवळींच्या दया दुधाची नासाडी करायची, नासधूस करायचे, त्यांना मथुरेला लावून द्यायचे नाही. आणि म्हणून त्या गवळणी सगळ्या कृष्णाला आणि त्या सवंगड्यांना काय म्हणतात माझ्या गवळणीतून ऐका म्हणायचं. काय का अहो पाटील हो, अहो पाटील बाता ठोकत तुम्ही का बसलात पाड्यावर हो. चाली तुमच्या पाठ आहेत मला माहिती आहे. ऐका, अरे कान्हा, अरे कान्हा, तुझ्या जोडीला आज तू, कृष्णाच्या जोडीला अनेक त्याच्या सवंगडे असायचे. वाकड्या असायचा, बोबड्या असायचा, पेंड्या असायचा, सुदाम असायचा, लंगड्या सुद्धा एक त्याच्यामध्ये. बोलतोय हा विषय कसा आहे, नवीन वेगळा विषय आणलाय, फिरवलाय कसा बघा. अरे कान्हा तुझ्या जोडीला आज तू कहा नंगडा आणला. गवळणी म्हणताय कृष्णा आज तुझ्याबरोबर कोण दिसत नाही, आज जोडीला कोण आणलायस? गवळणी म्हणताय ना, अरे कृष्णा अरे कान्हा तुझ्या जोडीला हा नंगडा आणला. त्याच्यामध्ये हाय हरिविजय, हरिविजय कथासार वाचा तुम्ही, कृष्णाच्या लीला रासलीलाची जेवढी पुस्तकं वाचा, मी पटवून देईन शायरांना विषय, मला बोलायचं नाही वर्मावर, पण तुम्ही वैयक्तिक पर्सनली घ्या, तो निश्चितपणे विश्लेषण करून देईल. पुन्हा एकदा ऐका काय म्हणतो. अरे कान्हा तुझ्या जोडीला आज तू हा लंगडा आणला.
त्याचा एक पहिलाच मोडलाय पाय. लंगडा होता, त्याचा एक पाय कमजोर होता. त्याचा एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडावा काय? गवळणी म्हणतात, बा ह्याचा पहिलाच एक मोडलाय, ह्याचा पहिलाच एक मोडला, आम्ही दुसरा मोडावा काय? अशा गवळणी म्हणतात. साधा सुद्धा विषय आहे म्हणून चलो. अरे कान्हा तुझ्या जोडीलाच तू, कान्हा तुझ्या जोडीलाच तू लंगडा आणला हाय. अरे कान्हा तुझ्या जोडीलाच तू हा लंगडा आणला हाय. एक पहिलाच मोडलाय पाय, एक पहिलाच मोडला पाय, आता आम्ही दुसरा मोडू काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडू काय? एक पहिलाच मोडला पाय, आता आम्ही दुसरा मोडू काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडू काय? कशाला करता चोऱ्याने माऱ्या, कशाला करता चोऱ्याने माऱ्या, बळेच सोडता शिंक्याच्या चोऱ्या,
बळेच सोडता शिंक्याच्या चोऱ्या, बळेच सोडता शिंक्याच्या चोऱ्या.
आपापसात आपसात करता रोज मारा माऱ्या, मुद्दाम तुमचा गोकुळच्या वाऱ्या,
मुद्दाम तुमच्या गोकुळच्या वाऱ्या, मुद्दाम तुमच्या गोकुळच्या वाऱ्या.
गिरिधारी अरे हारी गिरधारी तुला मारतील पोरी, गिरधारी तुला मारतील पोरी, हो गिरधारी तुला मारतील पोरी, पळताना होईल घाय. गिरधारी तुला मारतील पोरी, मग पळताना होईल घाय. एक पहिलाच मोडलाय पाय, एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडावा काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडावा काय?
एक पहिलाच मोडला पाय, आता आम्ही दुसरा मोडावा काय? एक पहिलाच मोडला पाय, आता मी दुसरा मोडावा काय?
वाकड्या बोबड्या, वाकड्या बोबड्या पेंद्या सुदामा, संगाती असतात तुझ्या रे श्यामा.
संगाती असतात तुझ्या रे श्यामा, संगाती असतात तुझ्या रे श्यामा.
उपयोग नाही तुझा काडीच्या कामा, अरे उपयोग नाही तुझा काडीच्या कामा, माराया टाकलाय तुझा तो मामा.
माराया टाकलाय तुझा तो मामा, माराया टाकलाय तुझा तो मामा.
मुकुंदा, मुकुंदा तुझा बंद कर धंदा, मुकुंदा तुझा बंद कर धंदा, सांगते तुझी ती माय. मुकुंदा हा बंद कर धंदा, सांगते तुझी ती माय. एक पहिलाच मोडलाय पाय, एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडू काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता आम्ही दुसरा मोडावा काय?
एक पहिलाच मोडलाय पाय, आता मी दुसरा मोडू काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता मी दुसरा मोडू काय?
अरे काना जोडीला तुझ्या, अरे काना तुझ्या जोडीलाच हा लंगडा आणला हाय. अरे काना तुझ्या जोडीला तुझ्या हा लंगडा आणला हाय.
एक पहिलाच मोडलाय पाय, आता मी दुसरा मोडावा काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता मी दुसरा मोडावा काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता मी दुसरा मोडावा काय? एक पहिलाच मोडलाय पाय, आता मी दुसरा मोडावा काय?
एक पहिलाच मोडलाय पाय, मग आता आम्ही दुसरा. शाहीर, तुम्हाला नाही, शपथ सांगतो, आईच्यान सांगतो, तुम्हाला बोललेलो नाही. तुम्ही घ्याल पर्सनली, त्याला माझा काही विरोध नाही. तुम्ही घ्यावा, तुम्ही घ्यावा, आमचा काय म्हणणं नाही. पण विषय साधारण आहे. मी लंगड्याला बोललेलो आहे. त्या गवळणी म्हणतात, आमची रोज दही दूध मासवतोस, चोरी करतोस, आज त्याला जोडीला तू घेऊन आलायस, त्याचा पहिला पाय मोडलेला आहे आणि हा जो शाबूत आहे दुसरा, तो पण आम्ही मोडू का? असे त्या गवळणी विचार, मोडू का विचारतात? मोडू आम्ही नाही म्हणत, मोडावा काय विचार. म्हणून शब्द नीट ऐका. गवळणीच्या व्यतिरिक्त तुम्हाला आज लय त्रास देत नाही. तुम्ही लय लांब नाही आलेलो मला माहिती, आणि म्हणून तुम्हाला लय त्रास देत नाही. फक्त कृष्णाचं स्वरूप हा प्रश्न तुमच्या उदार माझा आहे. तो गवळणी तुम्ही सांगायचं, तुम्ही म्हणता मी कृष्ण, बुवा तुम्ही राधे है ना, आपण बाजू म्हणतोय, मी राधेची मांडणार, तुम्ही कृष्णाची मांडायची, पण कृष्णाचं मला स्वरूप सांगायचं आहे. हा पहिला प्रश्न तुम्हाला आहे. आणि माझा